छोटं छोटं बघा दाणा आलेला आहे, बांधले. मग जाऊ, पाऊस चालू झाला आहे, नाहीतर जाम येतोय. तिथे थांबलेलं होते थोडा वेळ बस. सगळ्यांना मनापासून जोहार. तर आज मी चाललो, आई गेली चार आणायला शेताकडे. तर शेताकडे जाऊन आपण बघूया हाय काय आणि कसं काय. म्हणजे आपल्याकडे बैल असतात ना, त्यांच्यासाठी जाम मेहनत घ्यायला लागते की त्यांना खायला काय द्यायचे, म्हणजे त्यांचा खाना आहे चार, तर गवत. तर आज चाललो गवत आणायला, म्हणजे चार आणायला. तर चला शेताकडं. पुन्हा एकदा स्वागत आहे व्हिडिओमध्ये. मी तुमचा होस्ट देवीदास आणि आज चालले शेताकडं. आई गेली चार आणायला, म्हणजे गवत आणायला. आपल्याकडे एकच बैल आहे, तर त्याच्यासाठी गवत आणायला गेली. तर मी पण चाललो आज की तसं तर आई रोज जाते म्हणजे चार आणायला, तर आज मी पण जातो. पुढे गेली, मी दुसरीकडे जाणार होतो, पण चला बघूया आज आईसोबत जावंच. तर आई गेली पुढे, मी पण चाललो आता शेताकडे. तिकडे अगोदर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटली असेल, हा जो मी पाठीमागे दिसतो ना नजारा, हा गेल्या पुढचा व्हिडिओ टाकितला त्याच्यामध्ये. तर आपण आलो आत्ता शेताकडे. बघा भात पण किती उंच झालेला आहे, म्हणजे आता त्याच्यावर दाणा यायला चालू झालेला आहे. जो काही म्हणजे 120 दिवसाचा भात असतो आणि कमी दिवसाचा भात असतो ना, त्याला म्हणजे एक दाणा यायला म्हणजे भात यायला चालू झाला आहे. आणि जो 120 या 110 दिवसाचा भात आहे ना, तो लेटच येईल. म्हणजे आत्ता सध्या आपण आहेत मोठं शेत आहे ना, ते 110 दिवसाचा भात असतो. 110 दिवसाचा भात असतो म्हणजे लेट तो भात येतो. तर हा आहे 110 ते 20 दिवसाचा भात, तर हा लेट भात होणार आहे. हा मला आता दिसत असेल का, हा पूर्ण मोठी मोठी शेतं आहेत, जसं काय मी ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे. हा पूर्ण मोठा शेत आहे, याच्यामध्ये म्हणजे कसं भात लावलेला आहे की 120 ते 110 दिवसाचा, म्हणजे एक काडी दोन काडी भात असतो ह्या मोठ्या शेतांना, म्हणजे लेट भात पिकणारा असतो भात. तर कसं हा भात कसा लेट म्हणजे 120 दिवसाचा लावता येतो. आणि 120 दिवसांचा भात मोठ्या शेतांनाच का लावतात, कारण की मोठ्या शेतांना पाणी म्हणजे लेट असतो, त्याच्यामुळे 120 ते 110 दिवसाचा भात ठेवावा लागतो ह्याच्यात. आणि नेक्स्ट टाईम पण आपण इथूनच गेलो होतो, अजून आले तिकडेच. मी नेक्स्ट टाईमला आलो होतो, थोडं पाऊस त्यावेळी येत होता.
आणि हे जर आत्ता मी जस्ट आहे ना, ते एक आहे आपल्या शेताकडचे, तिथं कंपाऊंड बांधलेले आहे आणि तिथंच घर बांधले. अगोदरची घरं कशी एकदम जवळजवळ होती, पण आत्ताच्या ह्या जमान्यात ना म्हणजे लोक एकाच जवळजवळ राहायला पसंत नाही करत. म्हणजे एक घर 1 किलोमीटर या तर किती पण लांब असू दे, पण लांब लांब राहायला त्यांना जमतं. तर एक असाच घर आहे इथं बघा. हा म्हणजे एक शेताकडं घर आहे मोठा, आणि तिकडं पण आहेत कंपाऊंड मोठी जाम आहे. यांच्या शेताकडेच घर बांधून घेतलं यांनी. बघा कुठं पण असू दे, पण सोय ते माणसाची असतेच. चला मग पुढं जाऊ. आपण आता आलो, आपण ज्यांच्याकडे राबं असतात ना, छोटी छोटी राबं, राबामध्ये म्हणजे फर्स्ट टाईम राबतात ना, ती राबं आहेत ही बघा. पूर्ण ह्याच्यात म्हणजे ज्वारी आहे, तुरी आहे, भेंडी आहे, सगळं जे काय असतं ना पूर्ण आहे बघा. इतका मोठा राब आहे ना बघा, तिथून ते इथपर्यंत पूर्ण ज्वारी आहे, त्याच्यामध्ये तुरी आहे, भेंडी आहे, सगळं बघा. ह्याच्यामध्ये कसं छोटं छोटं बघा दाणा आलेला आहे बघा. आणि आपला जो शेत आहे ना इथं आहे, हा पहिला राब होता, म्हणजे ह्याच वर्षी ह्याच्यामध्ये आपण धान लावून घेतलेला आहे बघा. पूर्ण राब होता. ह्याच्यात पण म्हणजे कमी दिवसाचा भात लावलेला आहे, तर ह्याच्यात पण दाणे आलेला आहे बघा, मध्ये मध्ये दाणे दिसतात बघा. आजूबाजूची आपलीच काका मामा बापाची राबं आहेत आणि ते मोठे मोठे शेत पुढे राहिलेत, ते मोठे मोठे. तर आता जस्ट मी तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये दाखवले की राब आणि थोडं जे आलेत ना आता आपला भात म्हणजे निसवायला लागला. राबामध्ये काय असतात माहिती आहे का तुम्हाला? जे आपले लोक असतील ना ते शहरा लोकांना काही माहिती नाही हे राब काय आणि राबामधली काही वस्तू जी भेटते आपल्याला खावाला. त्याच्यामध्ये काकडी पण आहे, चवली बोलतात, चवली हिरवी पण खाऊ शकता, भाजून पण, आणि भेंडी आहे, ज्वारी आहे, काही काही बरंच काही.
तर चला आपण पुढे जाऊ आणि आता उडद दाखवतो मी. बघा तर उडद आलेली आहे ही बघा, लेट टाकतात तरी पण जाम भारी त्याची म्हणजे उगण असते. बघा मध्ये मध्ये जे नांगर फिरवले आहे ना त्याच्यात टाकलेले आहे उडद. तर त्या साईडने आई आपलं गवत कापत आहे बघा. त्या साईडने कुठून जाऊ तिथून जाऊ, तिथून जाऊ आपण त्या साईडने आणि आपण पण थोडं बघू गवत कापून. चला मी पोहोचलोय. तर मी अगोदर दाखवलं होतं व्हिडिओमध्ये की आपण म्हणजे लहानपणी इथून पाणी प्यायचो. बघा हा तो खड्डा टाईपचा, इथं बघा छोटासा खेकडा आहे, म्हणजे काय बोलतात चिंबोरा, तो मेलेला आहे तिथं. आणि पाणी सुकून गेलं. 2-4 दिवस पाऊस कमी आला त्याच्यामुळे थोडा ऊन पडत होता. इथं मी लावले आंब्याची झाड आणि बरेच काही गवत कापून घेतले आहे. बघा जे मी लावलेलं आहे रेडीमेड, त्यांच्याकडे काय असली फळं लागलेली आहे छोटी छोटी बेरीज. हे इथं बघा इथं आहे, पुढे तिथं आहे, बरं आहे. तिकडे पण मध्ये मध्ये लावून घेतले मी. इथं आहे, तिथं आहे, तिकडे इतका गवत आहे थोडाच अगोदर कापून घेतला. त्यासाठी गवत कापून घेतो, मग चला घरीच जातो. आता पाऊस चालू झाला आहे आणि मी नाही आणलाय छत्री, छत्री नाही घेऊन आलो, भिगायला नको, पाऊस येतोय. गवत कापून घेऊ मग जाऊ. ह्या साईडनी काहीच नाही लावला, पूर्ण जागा होती पण गवतच उगून राहिला. तर अगोदरची मी व्हिडिओ जे बनवलेले आहे ना हिंदीमध्ये, त्याच्यात काय सांगितले होते की किती आपण भात लावून ना त्याला जपायला लागतो, म्हणजे काय काय करावं लागतं यो. तर जपायचं एक्झॅक्टली मी तुम्हाला काय ते दाखवते, ते भात कसं जपावं लागतं म्हणजे आपली शेती. तर त्या साईडने आम्ही नाही जात, पण दाखवतो दुरूनच आणि थोडं सांगतो की जपावं कसं लागतं की बघा ते उंदीर मारे लोक, उंदीर काढण्यासाठी त्यांनी तिथं खोदलाय आणि पूर्ण भात बघा आपला रोप म्हणजे पाय ठेवून ना काय केला, पूर्ण चिकून केला. बघा इथं पण पाय ठेवलेला आहे बघा, तिकडं पाय बसलेले आहे, तिथं तिथं मध्ये मध्ये पण पाय बसलेले आहेत बघा. उंदीरवाल्यांनी काय करून टाकली दशा बघा भाताची. असं असते, कोणी पण काय पण करू शकतो. स्वतःच शेतं तर बघतात, पण दुसऱ्याची शेतं म्हणजे ही नाही ठेवतात की त्यांची पण शेतं आहेत असं असतं. त्याच्यामुळे मी अगोदरची व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण शेती करून किती जपावं लागतं त्यांना.
तर आपल्याला आता कापताना इथला गवत कापून झालेला आहे. जो उंच होता ना, थोडा थोडा उंच होता तो कापून झालेला. बघा तिथून इथपर्यंत कापला आपण. आता पुढे जाऊ, थोडा थोडाच आहे इतका तर बैलाच्या पोटात पण नाही, म्हणजे पुरणार. तर थोडं अजून कापून घेऊ, म्हणजे एक भारा तरी होईल एवढा. इकडे इकडे बघतो आहे काही गवत.
हॅलो भाकरी.
काटे हा,
यो.
तर इथं काटे आहेत दे. इथली काटे आपण आंबा आहे ना त्याला लावून घेतो. कुठं इकडे पण एक आंबा आहे इथं, त्याला लावून घेतो इकडे. इथं बघा, इथं बैलाच पाय बसलाय, म्हणजे इथं बैल येऊन गेला असेल. थोडा ह्याला जपून घेतोय चांगल्यापणे. काटा इथं टोचून घेतो काटा. आणि हा एक तिकडे पुढे चिक्कू लावला, इथं आंबा लावला, आणि तिथं पण एक आंबा आहे. यो आंबा पण बेस्ट उंच होतो यो आया यो. याच्यात पण गवत थोडा उंच उंच आहे. इकडचा पण कापून घेऊ. खजरीच्या याच्यात पण आहेत. आता आपण जस्ट ना ह्या खजरीला पूर्ण मोकळा केला आहे बघा. ही काटा इथं टाकलेला आहे पिसराटी, त्याची काटे सुक्का आहेत. तर बघा आजूबाजू होती ना जेवढी पूर्ण कापून घेतली, म्हणजे आजूबाजूचे त्याच्या जवळचा गवत आत्ता चांगला होईल. पहिलं तर कसं होत नव्हता आणि त्याच्यामध्ये काटे पूर्ण होते. माझे पण इथं हाताला पूर्ण काटे काटे लागून गेले. पुसून घेतला अगोदर, रगत निघत होता जाम. तर चला तिथं थोडं टोचूया आणि साईडला फेकूया. आता पाऊस चालू झाला आहे फटाफट, मग तुम्हाला अजून सांगतोय. चला काटे फेकून घेऊ आणि तिकडे टाकू. पाऊस पण चालू झाला, आत्ता जाऊ. आपले चार बांधून घेऊ, म्हणजे गवत बांधून घेऊ. बघा बांधले, मग जाऊ. पाऊस चालू झाला आहे, नाहीतर गवत कापून घेतला आहे तो पूर्ण कुहून जातो, खराब होते, मग बैल नाही खात. तर चला पाऊस चालू झाला, आपण निघूया.
तरी हो ना आणि ना तू डोकार घे. चला मग आपण पण थोडा वेळ कॅमेरा लपवूया आणि सागाचं पान घेऊ, डोक्याला लपवू, मग जाऊ. चला वाटेत बघतोय आणि तर चला मग पाऊस जाम येतोय, तिथे थांबलेलं होते, थोडा वेळ बसून येतो. 20 मिनटं असं तर बसूनच राहिलो, कारण की पाऊस जाम आला. आता सध्या थोडं थोडं येतंय बारकं बारकं, पण तरी पण जाऊ आपण. पाठीमागे भारा डोक्यावर घेऊन येत आहे आई, चारा आपले गवत. चला मग पाणी जाम अजून जास्त होईल तोपर्यंत घर पोहोचू. चला अजून पण इथं पाऊस बघा जास्त झाला ना, त्याच्यामुळे जात आहे, कमी आहे थोडं तरी पण. अगोदरच व्हिडिओमध्ये जाम दाखवलं काय बारकं बारकं पाऊस येत होता ना, तरी पण आपण भिजून गेलो पूर्ण. बघा छत्री घेऊन नाही बोला, छत्री घेऊन नाही गेलो आणि भिजलो मी पण. बघा आपला बैल, ह्याच्यासाठी आपण गेलो होतो गवत आणायला. बघा इथं खाते सुखा आपला पेंडा. आण लवकर, आठात देमतो काय
तो आता था है तो दिया था.
सा म्हणजे. चलो बाय, थोडाच आहे पण जास्त नाही. चला आपण भिजलो पूर्ण, पूर्ण भिजलो. <laughs> तर आपण भिजून आलेलो होतो, त्याच्यामुळे मी शर्ट दुसरा घातलाय. तर आम्ही गेले होते चार कापायला, आपलं बैल आहे ना आमचा एकच, चार आणायला गेले होते आणि चार घेऊन आलो, पण पाणी जाम आला तर भिजून आलो. मी पेंट तर नाही घातला, थोडं सुका होता, पण पूर्ण शर्ट भिजलेला होता. तर शेताकडे जाऊन आलो, तुम्हाला दाखवलंय भात आणि चार कापायला गेले होते ते. तर चला भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये नंतर. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ओके, बाय बाय, भेटूया कधी व्हिडिओमध्ये.